सर्जानं एक उत्कृष्ट साथ दिली आणि पारंपरिक मैदान आहे औंधचं, त्याचं विजेतेपद भेटवलं.
शेजारी तिथे जावा, नानांच्या इथे जावा की.
आणि महत्वाची त्यात भूमिका म्हणजे नानांची, विठ्ठल नाना एक नंबर घेतला.
असू दे असू दे, जावा.
किती दिवसात आला एक नंबर?
हा बरेच दिवसांनी एक नंबर झाला.
हा
अं, एक, दोन तीन आज आमचा गुलाब संपला होता, म्हणजे आज सगळं बैलांना आपलं भरून काढलं.
हम्म बर, पायरा कसा झालेला हा?
पायरा सरांनी केला पाहिजे.
बर, ज्यावेळेस कडन फेराला कडनं, सीमेला कडनं, फायनलला कडनं गाडी चालवताना काय लक्षात आलं?
काय नाही, आपल्या फक्त बैल आपल्याला फक्त आपला बैल आज गाडीवर घातला की तो गाडीनं सजून देत नाही, त्या उजवीच्या डा समजा कडेच्या बैलाला तासाकडे जाऊन देत नाही.
जोडी कशी पळाली ही?
जोडी एक नंबर पळाली.
होय.
हा
काय सांगाल, म्हणजे आता तुम्ही तर हाणतायत म्हणजे भरपूर गाड्या, आयुष्य गेलंय तुमचं, ह्या जोडीचं काय वैशिष्ट्य तुम्हाला दिसलं पळतात?
नाही, गाडी चांगली पळाली, सगळ्यात मोठा आनंद झाला.
हा बर, सगळ्या तुम्हाला महत्वाचा निर्णय वाटतोय फायनलला, कारण सर्जा आत न टाकायचा आणि ही बाहेर टाकायचा राजा, हा निर्णय कुणी घेतला?
आम्हीच घेतला.
हा, सगळ्यांनी मिळून.
हा नाही, कारण मला सर्जा आहे का नाही, सर्जा पब्लिक लागली दप काय बोलते, सट्टा खेळ सट्टा खेळायला तर आपलं नशीब बैल उजवीने घेताना या डावीने घेतला.
हम्म हम्म बर, म्हणजे आजच्या मैदानात एक वैशिष्ट्य येईल की दोन्ही बैल चारी खांदी पळी, इकडं तिकडं इकडं तिकडं.
हो, कारण गेल्या वर्षी माझा सिम हे मला मैदान नाही लेखे मला एम I D म्हणजे प्रसन्न असल्याकडे शिवाजी महाराजाकडे गेल्या वर्षी असं झालं, माझा सिमी सगळ्यात मोठा सिमी तुम्ही काढला होता.
हा बर, गेल्या वर्षी किती एक नंबर घेतलेला?
नाही, फायनल तिथे झाला असा मान दिला.
हा, सामान दिलं म्हणजे तसं गुलालात आहे आणि आज बी तुम्ही गुलालात आहे.
हा बोलायला पाहिजे.
काय हो गुलाल यमाई देवीनं दिला म्हणायचा.
हो दिला. मी तर चार पाच आठ मैदानात बोलायला राहिले.
ही सगळं यश कोणाला म्हणजे समर्पित करा की आज समर्पित आहे यश?
ते सगळ्या जनतेला प्रेक्षकांना यश
बर, विठ्ठल ना नेहमी गुलालात राहू आपण, अशी यमाई देवीच्या त्यांनी प्रार्थना करू. तर आज औंधचं जे झालं मैदान, पारंपरिक गाण्यातली नावं असतात ना, सर्जा आणि राजा, ही जोडी विजेती झाली.
पिक्चर मधल्या कधी झाली झाली
<laughs> सर्जा राजाची गाडी विजयी आणि हाणणारे विठ्ठल ड्रायव्हर हाकणारे. तुम्हाला
आणि दोन्ही महत्वाच्या गाड्या राहिल्या फायनलला
अरे सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सेमी फायनलला एका मागे एक लगेच गाडी लागली.
लागले.
एक गाडी सर्जाची लागली की लगेच सुंदरची लागली.
हा ती महत्वाचं आहे. कसं स्टॅमिना कसा म्हणजे उतरायचे आणि लगेच हाणायचे.
हा, कसं काय हे मेंटेन?
मी फक्त आपलं बाबू माने त्यांना म्हणलं, फक्त पाहुणे ते त्यांना म्हणलं फक्त मेवणं गाडी काय कमी जास्त होईल ते नशीब आपलं.
हम्म
फक्त मी खालना येतो बैल सोडायचा नाही, कारण बैल जातो पळून.
हम्म हम्म
म्हणली ती काय म्हणे तुम्ही येतो आम्ही सोडत नाही, पण दोन्ही गाड्या राहिल्या.
हम्म तुमचं कौतुक आहे. त्यांना जसं सांगितलं मी यमाई देवीच्या चरणी सांगितलं, तुम्ही नेहमी गुलालात राहावा. धन्यवाद.
आपला जो सर्जा आहे, अं, जास्त करून म्हटलं जातं की आतनं पळतो, त्याला बाहेरनं म्हणजे दुसरीकडनं अं, ब- घातल्यावर तो जरा,
जो दोन्ही खांदे आतला राजा दोन्ही खांदे बाहेरचा बैल झाला.
कारण का बत्तीस शिराळामध्ये पण आपण बघितलेलं गाडी एकदम जबरदस्तच तुम्ही चालवलेली आणि पुढे येऊन गाडी जरा थोडक्यासाठीच हे झालं नेमकं.
ते जास्त योगायोग असतो, तो लक बी पाहिजे, स्टार बी पाहिजे तर.
आणि आज एवढी जबरदस्त सुट्टाच निकाल आलाय, सुट्टा कडूनच पळला, सेमीला पण फायनल तुम्ही फायनलला पण. काय वाटतंय नेमकं वेगळं पण काय होतं आज?
आनंद मोठा झाला सगळ्यात मोठा की एक नंबर केलं कडनं, हे सगळ्यात मोठा आनंद झाला.
आणि सर्जा सुंदर बद्दल काय म्हणाल? आज दोघं पण गुलाला तर राहिले, तर गुलाल झालाय आज तुमचा.
सर्जा सुंदर यो राजा काय गुलाला तर राहिले, त्यामुळे सगळ्यात मोठा आनंद दिवस आहे. तिन्ही बैल आरामशीर राहिले आपले.
अ, अ, रणजित सर निंबाळकरच्या, सॉरी रणजित सर सरांचा फोन आलेला का? काय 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 भावना होती त्यांच्या?
फोन आलता त्यांचा की ना ना मी बाहेर जरा काम होतं अर्जंट म्हणून गेलं, मी जरा बाहेर आलो म्हणजे चालतंय म्हणलं, काय हरकत नाही, दोन्ही गाड्या राहिल्यात. त्यांना मोठा आनंद झाला.
आत- आता ही जी जोडी होती ती आपल्याला पुढे पुढच्या मोठ्या मैदानात पाहायला भेटणार का?
भेटणार
अच्छा नाना, मागच्या वेळी तुम्ही म्हणाले सेमीला थोडेसे हे झाले, पण यावेळी दोन्ही गाड्या तुम्ही फायनलला बसवल्या मग से
बैलांनी सगळ्यांचे, म्हणजे मागच्या एक दोन मैदानाने किल्लाच भरून काढले होते बैलांनी, त्यामुळे आनंद आहे.
अच्छा नाना, कसं असतं काय काय ना म्हणजे वर्ष जातात गुलाल घ्यायला, पण तुम्हाला दोन्ही बैल दोन्ही बैल चांगले लागले, म्हणजे सुंदर तर चांगला लागला, सर्जा पण चांगला लागला, काय सांगताल त्याच्याबद्दल?
दोन्ही हो चांगली बैल लागलेत आपल्याला.
अच्छा
आणि एवढा स्टॅमिना कसं मेंटेन करता तुम्ही नाना? कारण का एक सेमी झाली की लगेच आम्ही बघितलं गाडी बसला तुम्ही खाली गेला आणि त्याच स्पीडनं आणि त्याच जोशामध्ये तुम्ही ती गाडी मारली, त्या मागचं रहस्य काय सांगाल नेमकं?
पण नाही, गाडीवर बसला की ऑटोमॅटिक जोश येतो.
बरोबर आहे मित्रांनो, बघू शकता हीच असती बैलगाडा शर्यत क्षेत्रातील बैलाच्या प्रती आपली जी भावना
मला जर असं तुम्ही पळायला आलं तर पळा येत नाही, मला पन्नास कोटी पळा येत नाही.
होतेच ना. कारण का अं, आता जेवढे आपण जॉकी बघतो बैलगाडा शर्यत क्षेत्रातील, पण तुमचं वेगळंपणच आहे. एकदा का तुम्ही गाडीवर बसला तुमचे हात एवढे जबरदस्त अशी मशनी सारखे चालतात की काय बोलायला नको.
आणि महत्वाचं आपल्याला गाडी पळून आल्याला पाणी बी लागत नाही.
बघू शकता मित्रांनो, हे नानांनी मोठं सगळ्यात वक्तव्य केलं की ज्यावेळेस गाडी चालवायची असते त्यावेळेस एकदम बेभान होऊनच नाना असतात, पाणी पण प्यायचं ते विसरतात, अशा प्रकारचं नानांचं व्यक्तिमत्व बघू शकता.
मी सकाळचा जेवत नाही, संध्याकाळी घरी गेल्यावर नाश्ता सुद्धा करत नाही, संध्याकाळी घरी गेल्यावर,
बघू शकता हे असतं बैलगाडा क्षेत्राविषयीचं आणि
अच्छा
कारण बैल उपाशी असतो, त्यामुळे मी घरी जेवत नाही.
आपल्या बैलाविषयीचं प्रेम बघू शकता. नाना संध्याकाळी गेल्यावर जेवण वगैरे करतात, दिवसभर असंच असतं.
हा, चहावर चहावर असू दे.
नाना, मागच्या वेळी मागचं जे मैदान झालं तिथं थोड्या कारणासाठी आपली गाडी लॉबी झाली होती, पण यावेळी बरोबर पब्लिकनी गाडी तुम्ही बसवली सेमीला आणि फायनलला पण पहिल्या तासात बसवली, ते कसं केलं होतं तुम्ही नियोजन त्याचं?
हा, ती भरून काढली, भरून भरून निघाली. नाही, आता चिठ्ठी असेल ना, सगळ्या समोर चिठ्ठी टाकला, जी चिठ्ठी निघाल ती तास देत होती, त्यामुळे झालं आपली दोन्ही साईड कडन काढला, सेमी कडन काढला, फायनल कडन.
हां
आणि
आणि नाना दोन मिनिटं, तुम्ही सर्जाला डाव्या साईडने पण पळवतात, ते उजव्या साईडने पण पळवतात ते?
पहिला असताना सरच्या डावीचा, पण मग आम्ही इकडे आणल्यापासून दोन्ही खांदी पळावतो त्याला आतून.
हां
दादा सर्जाचं आता पायाची जखम कशी काय? कारण का मागच्या मैदानात झाली ना, क्लिअर झाली आहे ना आता?
जखम बरी झाली आहे त्याची, क्लिअर झाली जखम. ज्यावेळी डॉक्टरने आम्हाला सांगितलं त्यावेळेस बैल काढला.
अच्छा
आता पुढच्या कुठल्या मैदानामध्ये आपल्याला सर्जन सुंदर दिसतील दादा तरी?
आता चार दिवसाच्या गॅपनं सर्जा सुंदर काय घरची जायची, कधी बी अशी अचानक घालणार ते आम्ही.
अच्छा नाना, आणि आपले जे मालक आहेत रणजित सर, त्यांच्याबद्दल काय सांगताल? ते आता इथं उत्सव म्हणजे सेलिब्रेट करण्यासाठी नाही आहेत.
ही जर असतं तर आनंदानं अजून लय लय झाला असता, पण आता काय झालं, ती जरा अर्जंट काम होतं बाहेर, पण त्यासाठी गेले,
गगनात मावला नसता एकदम जबरदस्त.
हां अच्छा आणि आता नाना सर्जाचे आणि सुंदरचे फॅन झालेत महाराष्ट्रात, हां मग त्यांना त्यांच्यासाठी काय सांगताल तुम्ही?
पण ती सकाळी येणार. भरपूर झाले त्यांच्यासाठी काय अभिनंदन सांगाय सगळ्याचे.
हां.
शुभेच्छा दादा तुम्हाला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.